दंडवत प्रणाम मायबापा. गीता हा धर्म हिंदू लोकांचा धर्म, हिंदूंचा धर्मग्रंथ आहे. हा प्रत्यक्ष परमेश्वरानं सांगितलेला ग्रंथ आहे. हा वेदाच्या अर्थाचा सागर आहे. प्रत्यक्ष परमेश्वराच्या श्रीमुखातून निघालेली ही वाणी आहे. हा ग्रंथामध्ये अनेक विषय श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला समजून सांगितलेले आहेत. अनेक उपदेश दिले, सल्ले दिले, अनेक विषयाबद्दल आपल्याला माहिती दिली. संन्यास काय, गृहस्थाश्रम म्हणजे काय, सर्व प्रकारचा विषय आपल्याला ह्या धर्मग्रंथातून आपल्याला वाचायला मिळतात, बघायला मिळतात, ऐकायला मिळतात. पहिल्या ग्रंथात, पहिल्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाची एंट्रीच नाही. श्रीकृष्ण महाराजाचं बोलणं सुरू झालं दुसऱ्या अध्यायापासून. दुसऱ्या अध्यायामध्ये त्यांनी आपल्याला स्थितप्रज्ञाचे लक्षणं सांगितले. तिसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिले. कारण ते म्हणले की अर्जुनाला की हा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरित्र पुरुषः अनिच्छन्न वार्ष्णेय बलादेव नियोजित. त्यांनी सांगितलं की हा काम, हा क्रोध, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव, रजोगुणापासून उत्पन्न होतो आणि तो महाशनो म्हणजे महाखादाड आहे, महापापमा म्हणजे महापापी आहे, असं श्रीकृष्ण महाराजांनी आपल्याला सांगितलं. आणि त्यांनी सांगितले ह्या कामाला येऊन बुद्धे परमबुद्ध्वा संस्तभ्यात मान महात्माना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासदम. हा कामाला ठार मारायचं सांगितलं, आपल्या जीवनातून त्याला हद्दपार करायचा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला दिला. चौथा अध्याय जो आहे, चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला ज्ञान देत आहेत. ते म्हणतात की अर्जुना हा इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मने प्रह मनोरिक्ष्वाकुयुगे. हा हे हा ज्ञान मी आधी मनूला दिलं, म्हणून इक्ष्वाकुला दिलं, असं असं परंपरेनं चालत आलेलं आहे, ज्ञान आहे. योग परंपरा प्राप्त मीमाम राजेशु सकार्य नियमाता योगो नष्ट परंत. आणि याला फार काळ झाला सांगितलेला, त्यामुळे हा योग हे ज्ञान म्हणजे नष्ट झालं आहे, नाहीच झालं आहे.
असं म्हणल्यावर अर्जुन म्हणतो, देवा अपरम भवतो जन्म परम जन्म व्यवस्था, तुमचा जन्म तर आत्ता झाला आहे आणि विवस्वानाचा जन्म फार पूर्वीचा आहे. पूर्व अपरम भवतो जन्म परम जन्म व्यवस्था कथमेत विजन्याम तो माझो पुत्तो आणि ती, तर तुम्ही सांगा बरोबर त्याला तुम्ही कसं काय ते ज्ञान दिलं? त्यावर कृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना बहुनी मे व्यतीतानी जन्मानी तो तुझे आणि माझे अनेक जन्म झाले, पण तान्यहम वेद सर्वांनी नत्वम येथ परंतप, तुला एकही माहीत नाही. कारण मी कोण आहे? आजोपी सन्नवे आत्मा भूतानामी स्वरूपी सना प्रकृती स्वामधिष्ठाये संभवाम्यात्ममाये. मी अजन्म आहे, आजोपी सन्नवे अव्ययी आहे आणि सर्व प्राणीमात्राचा ईश्वर आहे, भूतानामी स्वरूपी सण, आणि प्रकृतीला अधिष्ठित करून कह्यात घेऊन मी अवतार घेत असतो अर्जुना. असं चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलं. पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनानं विचारलं, देवा संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम तु संशयसी यत श्रेय तयोरकम तन्मे ब्रूहि श्रीकृष्ण. श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना संन्यास कर्मयोगसे निश्रेय सकाळो, दोन्ही सारखेच आहे. निश्रेय सकाळो तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते, पण त्यामध्ये कर्मयोग हा विशेष आहे, संन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलं. तयस्तु कर्मसंन्यासात कर्मयोग विशेषते. आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की संन्यासी कोण आहे? ते म्हणले अर्जुना नेय नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षती, म्हणजे हा तो संन्यासी आहे नित्य जो कोणाचा द्वेष करत नाही, कोणची अपेक्षा करत नाही. आणि मग इथं त्यांनी आपल्याला असं स्पष्टीकरण दिले की संन्यास आणि कर्मयोग म्हणजे संन्यासी आणि गृहस्थाश्रम. गृहस्थाश्रमी माणूस देखील जर त्यानं कोणाचा द्वेष नाही केला, कोणची अपेक्षा केली नाही, तर तो संन्यासीच समजावा, संन्यासीच आहे. आणि संन्यास घेऊन देखील, त्याग करून देखील जो माणूस लोकांचा द्वेष करतो, कोणाचा अपेक्षा करतो, तर तो संन्यासी नाही, असं श्रीकृष्ण महाराजांचं मत आहे. असं म्हणजे मत त्यांनी मांडले. आणि पाचव्या अध्यायामध्ये त्यांनी आपल्याला तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. आपल्याला सुख कसं मिळेल, आपल्याला शांती कशी मिळेल, आपल्याला स्वतंत्र कसे मिळेल, असं ह्या तीन गोष्टी पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. ते म्हणजे अर्जुना ते म्हणले शक्नोती हे वे सोडून प्राक शरीर विमोक्षणात कामक्रोधोद्भव संयुक्त सुखी नर. जो माणूस हे प्राक शरीर हे शरीर सोडण्यापूर्वीच कामाचा क्रोधाचा आवेग आवडतो, कामक्रोधोद्भव योग संयुक्त सुखी नर, तो माणूस युक्त आहे आणि तो माणूस सुखी होऊ शकतो. पण जो कामाचा क्रोधाचा वेग आवरत नाही तो दुःखी होऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. पुन्हा म्हणले अर्जुना तुला काय पाहिजे? स्वातंत्र्य पाहिजे. तर स्वातंत्र्य पाहिजे असलं तर तुला येतेंद्रिय मनोबुद्धी, मन बुद्धी तुझ्या ताब्यात ठेवावं लागेल. येतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्षपरायणा विगतेच्छा भयक्रोध, ज्याचे भयक्रोध संपले, भयक्रोध त्यांनी सोडून दिले, तो सदा मुक्त आहे. म्हणजे सुखी कोण आहे हे सांगितलं आणि स्वतंत्र कोण आहे हे बी सांगितलं. आता शांती कोणाला मिळते हे सांगतात ते. ते म्हणलं अर्जुना भोक्तारम यज्ञतपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मुच्यते. मी सर्व यज्ञाचा भोक्ता आहे, तपाचा भोक्ता आहे, सर्व लोकांचा महेश्वर आहे. हे ज्याला समजलं त्या माणसाला फक्त शांती मिळू शकते. अरे हो, अशा अनेक रत्न अनेक गीतेमध्ये आहेत, तर ते गीतेमधले रत्न तुम्ही शोधून काढा. प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळा संदेश, वेगवेगळे आपल्याला उपदेश श्रीकृष्ण महाराजांना दिलेला आहे. तो आपल्या हितासाठी दिलेला आहे आणि ते हितासाठी दिलेले आपल्याला उपदेश ते आपल्याला या गीतेतून शोधून काढायचे. तर गीता वाचा आणि गीता पठण करा आणि हे जे श्रीकृष्ण महाराजांना काय सांगितले तर हे शोधून काढा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि ह्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असताल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो. या इथंच थांबतो. दंडवत प्रणाम.